नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Rahul Shruti ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग थोडा छोटासा असणार आहे. छोटा म्हणजे आम्ही Children's Day सेलिब्रेट करणार आहोत. आमच्या सगळ्यांची छोटी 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 मुलं आहेत सगळी. आम्ही विचार केला की सगळ्यांनी मिळून आज Children's Day सेलिब्रेट करूया. तर आपली सगळ्या महिला मंडळ आपल्या आपल्या लेकरांना घेऊन आलेत. हे बघा, हाय. तर थोड्या वेळातच आमचं चालू होईल Children Day स्पेशल. तर फायनली आमचा केक आला आहे. चलो चिल्लर पार्टी, चला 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 चला. आमचं छोटंसं Celebration आहे मुलांसाठी, काहीतरी स्पेशल. त्यांचा आज दिवस आहे, त्यामुळे आम्ही सगळे मम्मा लोक त्यांच्यासाठी आज केक घेऊन आलोय. ए हॅपी Children's Day बोला सगळ्यांनी. <laughs> Happy birthday. Birthday नाहीये, Children's Day आज. आज तुमच्या छोट्या मुलांचा दिवस आहे ना, बाल दिन.
Apple.
थांब बाळा, थांब.
बर्थडे कोणाचा आहे?
सगळ्यांचा.
Orange.
नंतर नंतर कापल्यावर.
मम्मी खायचं मला.
कट केल्यानंतर, कट केल्यानंतर. हाय जिजा, हाय जिजा, जिजा, हाय हाय. <laughs>
Apple. Orange. Strawberry.
ए सगळ्या, ए जिजा जिजा.
Apple. Orange.
तर सगळे फोटोशूट करतोय आम्ही.
ए पोटे बाई.
<laughs> Happy Children's Day, happy Children's Day, birthday, happy birthday day, happy.
Shruti खा.
Sorry sorry. आता डान्स करायचा. हा श्रद्धा,
Apple. Orange. Pineapple.
छान असं आम्ही एकमेकांना गिफ्ट दिलंय. <laughs> ए बोला बोला, हॅपी Children's Day.
Apple. Orange. Strawberry.
ए एकत्र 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 उभं राहा. बघा ही लोक जरा पण आम्हाला फोटो काढायचा एकही थांबायला मागत नाही जागेवरती. <laughs> ए चला उभं राहा सगळ्यांनी.
Pineapple. Strawberry.
अरे अरे अरे,
सर्व
Happy Children's Day. <laughs> Hi.
काकी, काकी, आम्हाला ना डान्स करायचं, मला आणि राशीला.
Okay okay, ज्याला डान्स करायचा त्याने डान्स करा, ठीक आहे?
Orange. Strawberry.
ए साई साई. <laughs>
Apple. Orange.
आणि Children's Day सेलिब्रेट करतात फटाके फोडून.
Strawberry. Side, side.
बघू दीदी,
हे घ्या बीडी बॉम्ब, पाहिजे का कुणाला?
मला खूप भीती वाटते या बॉम्बची, खूप भीती वाटते खरंच.
मी वाजवते मी.
हो मम्मी, मलाच भीती वाटते. <laughs> लांब लांब लांब. ए बघा, अरे.
Apple. Orange.
तर छोटस Celebration केलंय आम्ही, एकदम छोटस Celebration, पण आज खूप धमाल आली. आणि ही लोक नेहमीच एकत्र खेळत असतात. सो आज विचार केला की Children's Day स्पेशल सगळ्यांना एक बोलतात ना, स्वतःचा Day देऊया, प्रायव्हसी.
Apple. Hello. Orange. खूप मोठी आहे. हा बघा. Pineapple.
So हा छोटा
Strawberry.
काय, हा छोटासा मिनी व्लॉग आम्ही बनवला होता. तुम्हाला कसा वाटला प्लीज आम्हाला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. आणि ही मला त्रास देत आहेत. सो भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. बाय बाय. आणि मुलांच्या आया पण बाय.
Orange.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आमचा छोटासा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका आणि हो, हाईप करायलाही विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.
Orange. Pineapple. Strawberry.
Apple. Orange.